वसंत पंचमी 2026 श्रीपंचमी स्पेशल. आज वसंत पंचमी श्रीपंचमीच्या दिवशी करा हे 5 प्रभावी उपाय. सरस्वती माता, लक्ष्मी माता व विठ्ठल कृपा तुमच्यावरती नक्कीच होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. आजचा दिवस साधा नाही, आज वसंत पंचमी आहे. पण मित्रांनो, फार कमी लोकांना माहीत आहे की आजचा दिवस फक्त वसंत पंचमी नसून सरस्वती मातेचा प्रकट दिन आहे, लक्ष्मी मातेचा जन्मदिवस आहे आणि पंढरपूरचे विठ्ठल आणि माता रुक्मिणी यांचा विवाह सोहळा देखील याच दिवशी पार पडला होता. आणि म्हणूनच शास्त्रात या दिवसाला श्रीपंचमी असं अत्यंत पवित्र नाव दिलं आहे. मित्रांनो, आजच्या दिवशी जर तुम्ही योग्य उपाय केले तर यांची कृपा तुमच्यावरती नक्कीच राहील. विद्या, धन, सौभाग्य या तिन्ही गोष्टी एकाच वेळी तुमच्या आयुष्यात प्रवेश करतात. त्यामुळे आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे प्रभावी उपाय सांगणार आहे, त्यामुळे कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. श्रीपंचमीच्या दिवशी करावयाचे 5 अत्यंत प्रभावी उपाय जे तुमचं नशीब बदलू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वसंत पंचमी म्हणजेच श्रीपंचमीचे आध्यात्मिक महत्त्व काय? मित्रांनो, श्री म्हणजे माता लक्ष्मी, ऐश्वर, समृद्धी आणि कृपा, आणि पंचमी तिथी म्हणजे विद्या, बुद्धी आणि शुभ प्रारंभ. म्हणूनच या दिवशी सरस्वती माता जी विद्येची देवता आहे, लक्ष्मी माता जी धनाची देवता आहे, विठ्ठल आणि रुक्मिणी माता भक्ती व वैवाहिक सौख्य या तिन्ही शक्ती एकत्र येतात. आणि म्हणूनच आजच्या दिवशी केलेले अत्यंत छोटे पण प्रभावी उपायही अनेक पटीने फळ देतात. उपाय क्रमांक 1, या दिवशी सरस्वती मातेचे विशेष पूजन करावे. आज सकाळी लवकर उठून आंघोळ करून पिवळे किंवा पांढरे कपडे परिधान करा व आपल्या देवघरामध्ये माता सरस्वतीचा जो काही फोटो आहे किंवा मूर्ती आहे त्यावरती तुम्ही पिवळे फुले अर्पण करा. एक दिवा लावा. यानंतर हा मंत्र 11 किंवा 21 वेळा म्हणा.
ओम सरस्वते नमः. हा उपाय केल्याने अभ्यासात लक्ष लागतं, विस्मरण दूर होतं, बोलण्याची व विचार करण्याची शक्ती वाढते, कारण माता सरस्वती ही विद्येची देवता आहे. उपाय क्रमांक 2, लक्ष्मी मातेच्या कृपेसाठी पिवळे दान ऋषीपंचमीच्या दिवशी अवश्य करावे. यामध्ये तुम्ही पिवळी डाळ, हळद, पिवळे कपडे, पिवळी मिठाई, कोणतीही यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान अवश्य करा. अशी मान्यता आहे की या दिवशी केलेले दान अडकलेला पैसा, थांबलेली प्रगती आणि घरातील आर्थिक अडचणी हळूहळू दूर करू लागतात. उपाय क्रमांक 3, वही व पेन उपाय. तर जर तुमच्या घरामध्ये विद्यार्थी असतील, काही क्रिएटर जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा खास उपाय आहे. जर तुमच्या घरात विद्यार्थी, शिक्षक, यूट्यूबर म्हणजे जे यूट्यूबवर काम करतात आमच्यासारखे लोक, लेखक, कलाकार असतील तर हा उपाय फार महत्त्वाचा आहे. आज एखाद्या दुकानातून नवीन वही आणा, एखादा नवीन पेन खरेदी करा आणि सरस्वती मातेपुढे ठेवा आणि त्यावर थोडीशी हळद, थोडीशी अक्षदा ठेवा आणि मनात एक प्रार्थना करा. अगदी मनोभावे श्रद्धेने ही प्रार्थना आपल्याला करायची आहे. तर हा उपाय आत्मविश्वास वाढवतो आणि आपल्या करिअरमध्ये दिशा देतो, यशाची नवीन दारे उघडतो. तर वसंत पंचमीच्या या शुभदिनी हा उपाय नक्की करा. उपाय क्रमांक 4, विठ्ठल रुक्मिणी स्मरण सुखी संसारासाठी. आजच्या दिवशी विठ्ठल आणि माता रुक्मिणीचा विवाह सोहळा झाला होता, म्हणजेच पार पडला होता. म्हणून आजच्या दिवस हा वैवाहिक सौख्यासाठी, घरातील शांततेसाठी खूप महत्त्वाचा आहे अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये मान्यता आहे. आज पांडुरंग, विठ्ठल आणि रुक्मिणी माता यांचं नामस्मरण अवश्य करा. यामुळे घरातील वाद मिटतील, गैरसमज आहेत ते दूर होतील, मानसिक तणाव हळूहळू कमी होतो. उपाय क्रमांक 5, गुप्त पण अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. तर shree panchami upay किंवा वसंत पंचमी उपाय, हा उपाय फार कमी लोकांना माहीत आहे. तर तो कोणता उपाय आहे हे सविस्तर बघूया. पिवळ्या कागदावर तुमची एक मुख्य इच्छा, जी काही तुमची इच्छा जी अधुरी आहे ती इच्छा किंवा एखादी मोठी समस्या, अडचण जी आहे ती स्पष्ट शब्दात त्या पिवळ्या कागदावरती लिहून तो कागद वहीत ठेवा किंवा मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा आणि मनात सांगा, हात जोडून नमस्कार करा आणि म्हणा, आई सरस्वती, हे लक्ष्मी माता, मला योग्य मार्ग दाखवा. अनेक लोकांचा अनुभव आहे की हा उपाय केल्यानंतर त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये योग्य संधी, योग्य व्यक्ती आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता मिळाली आहे, आपोआपच मिळू लागतात. तर मित्रांनो, आज वसंत पंचमीच्या या दिवशी काय टाळावे हे सविस्तर बघूया. तर या दिवशी खोटं बोलणं टाळावं, वाईट शब्द अपशब्द बोलणं टाळावं, कोणत्याही कामामध्ये आळस करणं टाळावं, अभ्यास किंवा कोणतीही कामं असतील तर ते टाळणं हे करू नका. आजचा दिवस जसा घालवाल तसाच त्याचा प्रभाव तुमच्या पुढील अनेक दिवसावर राहतो. त्यामुळे वसंत पंचमी आणि श्री पंचमी या दिवशी हे नक्कीच लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे श्री पंचमी विद्या, धन आणि सौभाग्याचा संगम आहे. यामुळे तुम्हाला शक्य होईल या उपायापैकी कोणताही उपाय, म्हणजे 5 सांगितलेले आहेत, तर यापैकी कोणताही उपाय तुम्हाला जमेल तसा नक्की करा. हा व्हिडिओ गरजू लोकांपर्यंत मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री पंचमी शुभेच्छा नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी. जय माता सरस्वती. रामकृष्ण हरी.